गाव भाकरे ते निमगर्दा रस्त्यावरती पडला मोठा खड्डा मोठा अपघात होण्याची शक्यता अकोला ते फाटा रस्त्यावरती मोठमोठे जीव घेणारे खड्डे झाले आहेत अकोला बांधकाम विभाग सुस्त वाहन चालक त्रस्त अकोला बांधकाम विभागाला जाग केव्हा येईल ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यावर जाग येणार का अशा प्रश्नसुद्धा नागरिक करीत आहेत अकोला शहराला ग्रामीण भागातील रस्ते गावखेड्यांना जोडणारे महत्त्वाचे साधन रस्ते गावखेड्यांना जोडणारे महत्त्वाचे साधने असून गावखेड्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात महत्वाची भूमिका बजावत आहेत शेतात पिकवला जाणारा माल याच रस्त्याने शहरातील मार्केटला पाठविला जातो तेलहारा अधुरा निंबा हाता लोहारा येथील विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी रोज जाणे येणे करतात अकोला हे जिल्ह्याचे ठिकाण असून निंबाफाटा मुख्य रस्ता असून या मोठ्या खड्ड्यांकडे कोणीच लक्ष देण्यास जर रस्ते चांगले असतील तर तयार नाही सध्या पावसाळ्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते खराब झाले असून खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे त्यामुळे वाहतूक कोंडीसह अपघातांचा धोका वाढला आहे या समस्यवर उपाय म्हणून प्रशासनाकडून दुरुस्तीची कामे केली जात नसून याकडे बांधकाम विभागाने लक्ष द्यावे असे या परिसरातील म्हणणे आहे सर्वसामान्य नागरिकांसाठी हे खड्डे जीव ठरत असून यावर त्वरित उपाययोजना करणे आवश्यक आहे डांबरी रस्त्यावर खड्डे पडले आहेत आणि रस्त्यांची अवस्था काही ठिकाणी बिकट झाली आहे तरी याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन या रस्त्यावरील खटे बुजवावे आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे बाळापूर अकोला